वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, जगामध्ये अनेक धर्म आहेत. प्रत्येक धर्माचा एक ग्रंथ ठरलेला आहे. ख्रिश्चनाचा धर्म धर्मग्रंथ बायबल आहे. मुस्लिमाचा धर्मग्रंथ कुराण आहे. शिखाचा धर्मग्रंथ ग्रंथ साहेबा आहे. तसाच जैनाचा आहे, बौद्धाचा आहे. आणि त्याचप्रमाणे हिंद आपण हिंदू आहोत. हिंदूचा धर्मग्रंथ गीता आहे. वारकरी संप्रदायानं बी त्याची ठरलेले, त्याने म्हणजे गीतेला महत्त्व दिलेले. गीता, ब्रह्मसूत्रे आणि वेदोपनिषदे यावर तो अद्वैतवादी पंथ उभारलेला आहे. महानुभाव संप्रदायानं देखील गीतेला महत्त्व दिलेले आहे. महानुभाव संप्रदायाचे संस्थापक भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज हे जनलोकावर उदास होऊन उत्तरापंथी निघून गेले. त्यावेळेस भक्तजनांनी विचारलं त्याला की जी जी तुमची ही उदासी कशानं आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितलं की त्यांचा एक भक्त होता माहीम भट्ट नावाचा, अतिशय विद्वान होता. तो गावी गेलेला होता. ते म्हणले त्याला घेऊन या वापस आणि त्याच्यासंग मी गीतेची चर्चा करतो आणि त्याला गीता सांगतो, मग माझी उदासी जाईल किंवा मग एक लक्ष जप्पे जप जप करा, चिंतन करा. परंतु हे कोणत्याही गोष्टी लोकांकडून झाल्या नाही. आणि शेवटी भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज अकराशे चौऱ्याण्णव शके अकराशे चौऱ्याण्णवला उत्तरापंथी निघून गेले. हा महानुभाव संप्रदाय पोरका झाला. त्यांचे आचार्य होते नागदेवाचार्य, ते भानखेडीच्या डोंगरात जाऊन म्हणजे उन्मनी अवस्थेमध्ये पडले. तिथून मग महादाईसा नावाची त्यांची बहीण होती, तिनं त्याला सावध केलं आणि वृद्धपूरला नेलं आणि मग तिथंच तो सावध झाले. आणि तिथून मग त्यांच्या अध्यक्षतेखाली हा पंथ चालू झाला. तर त्यांनी देखील गीतेला महत्त्व दिलेले. सा भगवान श्री चक्रधर स्वामी महाराजांनी जे ज्ञान सांगितलं ते सर्व गीतेवर सांगितले. आणि महानुभाव संप्रदायामध्ये गीता अगोदर वाचल्या जाते. अगोदर को कोणचा अनुयायी जर लहान मुलगा जरी गीत त्या मार्गात आला किंवा त्या संप्रदायामध्ये त्याने प्रवेश केला तर अगोदर त्याला म्हणजे दहा बारा वर्षाचा मुलगा असला तर अगोदर गीता शिकवली जाते. आणि त्याप्रमाणे मग आपण देखील सर्वांनी आपला हिंदूचा धर्मग्रंथ आहे गीता, तर तो गीता ग्रंथ आपण वाचला पाहिजे. कसा वाचायचा तो थोडा संस्कृत आहे, पण संस्कृत ती काही एवढी मोठी अवघड संस्कृत नाही. मी वेदाची बी संस्कृत पाहिली, ती फार अवघड संस्कृत आहे, पण ही संस्कृत भाषा जी गीतेची आहे अगदी सोपी भाषा आहे. त्यामुळं आपण ते काही पाठ करायला किंवा अभ्यास करायला तेवढं काही अवघड जात नाही. त्यामुळं प्र आपण प्रत्येकानं ती गीता वाचली पाहिजे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. आणि स गीता पाठ करण्याची अगदी सोपी गोष्ट आहे. तर अगोदर कोणाकडे जाऊन गीतेचा अभ्यास म्हणजे गीता कशी वाचायची हे शिकलं पाहिजे प्रथम. तर पहिली स्टेप. दुसरी स्टेप आहे की मग असा हसत खेळत अभ्यास करायचा, असा करायचा नाही. आणि मग काय करायचं, पहिला अध्याय कुठं सुरू झाला, कुठं संपला, दुसरा अध्याय कुठं सुरू झाला, कुठं संपला हे बघायचं. नंतर मग काय करायचं, तर व्यासानं त्याला म्हणजे सातशे श्लोकामध्ये आणि अनुष्टुप छंदामध्ये ग्रंथित केलं आहे गीतेला. वास्तविक गीता ही म्हणजे गद्यात पद्यात सांगितली नाही, गद्यात सांगितलेली, परंतु व्यासानं तिला पद्यात केलं अनुष्टुप छंदामध्ये आणि गेयम गीता केलं तिला मग. आणि मग गीता गाय गाण्यासारखी केली. आणि मग त्याप्रमाणे आपण म्हणजे गीतेचे श्लोक अतिशय सुंदर रीतीने गाऊ शकतो आणि आपण हार्मोनियमवर देखील आपण त्याचं गायन करू शकतो. त्याप्रमाणे आपण मग विविध स्थानातून गीतेचा अभ्यास केला पाहिजे. आणि मग गीतेचा अभ्यास मग त्याचे म्हणजे अठरा अध्याय आहेत, अठरा अध्यायाला अठरा नाव दिलेले, त्याला योग म्हणतात. तर ते योग पाठ करायचे. गीतेमध्ये श्लोक किती आहेत, गीतेमध्ये पात्र किती आहेत, कोण कोणाला प्रश्न विचारले. मग अर्जुनानं प्रश्न श्रीकृष्ण महाराजाला विचारले आणि धृतराष्ट्रानं प्रश्न संजयला विचारले. तर मग ह्या दोन जोड्या आहेत त्याच्यात. तर अर्जुनानं कोणते प्रश्न विचारले हे अगोदर आपण बघायचं. आणि ज्यावेळेस आपण पहिला प्रश्न दुसऱ्या अध्यायामध्ये विचारला, तो म्हणतो की देवा स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्थस्य केशव स्थितधीः किम प्रभाषेत किमाशित ऊर्जेत किम. म्हणजे तो स्थितप्रज्ञ माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, असं त्या त्याने विचारलं. दु तिसऱ्या अध्यायामध्ये दुसरा प्रश्न विचारला, ते म्हणे की देवा हे अथ केन प्रयुक्त पापम चरते पुरुषा आणि क्षणपी वासने बलादेव नियोजित असं विचारलं. तर मी तुम्हाला ह्या निखूळ कोणते प्रश्न विचारले तर ह्या प्रश्नावर एक अध्याय तुम्हाला तयार करीन करीन एक व्हिडिओ तयार करीन आणि तुमच्याकडे पाठवून. पण तुम्हाला पण एवढं सांगतो की हे जे अकरा प्रश्न विचारले तर ह्या अकरा प्रश्न आपण अगोदर एका वहीवर लिहून काढायचे आणि त्या अकरा प्रश्न कोणचे विचारले ते अगोदर बघून घ्यायचे आणि मग अकरा प्रश्नाचे हळूहळू एका एका प्रश्नाचं उत्तर द्यायचं, उत्तर बघायचं. पहिल्या पहिल्या दुसऱ्या अध्यायामध्ये पहिला प्रश्न विचारला त्यांनी स्थितप्रज्ञ म्हणजे कसा असतो, तर त्याचे सतरा श्लोकामध्ये श्रीकृष्ण महाराजांनी उत्तर दिले. तर हे सतरा श्लोक तुम्हाला पाठ झाले तर फार चांगली गोष्ट आहे. तर मग हे सतरा श्लोक पाठ करायचे. आता मी तर मला झालं सगळे पाठ, म्हणजे अकरा प्रश्नाची उत्तरं पण मी देऊ शकतो. आणि मग मी जर देऊ शकतो साधा माणूस, तर तुमच्यासारखे चांगली माणसं, विद्वान माणसं तर निश्चितच करू शकतात. त्यामुळं आपण हे केलं पाहिजे, आ म्हणजे गीता वाचली पाहिजे. पण मी खेदाची गोष्ट आहे की गीता कोणी वाचत नाही. आता मी एका शाळेत जात होतो पोरायला म्हणजे उद्बोधन करायला, म्हणजे सा सांगायला, तर एका शाळेमध्ये मी गेलो होतो तर पोरायला विचारलं की बाबा हिंदू कोण आहे त्याच्यात, हिंदू हिंदूच अगोदर त्याला माहीत नाही हिंदू का असतंय. मुस्लिमाच्या मुलाला माहीत आहे. मुस्लिमाच्या मुलाला विचारलं मी तुमचा धर्मग्रंथ कोणचा आहे, त्यांनी सांगितलं बरोबर कुराण आहे. परंतु ह्या आपल्या हिंदूच्या पोरायलाच माहीत नाही की धर्मग्रंथ आपला कोणचा आहे. तर ही शिक्षण आपण घरोघरी आपल्या मुलाला दिले पाहिजे. आपण स्वतः वाचलंच बसलो पाहिजे. गीता गीता ग्रंथ आपण एका म्हणजे सुंदर कपड्यामध्ये बांधून घरी ठेवला पाहिजे आणि वाचला पाहिजे. आणि मग आपण जर वाचला तर काय होतं आहे, मग मुलं बी वाचू शकतात आणि मुलाला बी ती त्याचा आवड निर्माण होती. त्यामुळं गीता वाचली पाहिजे. गीता हे आपला धर्मग्रंथ आहे, तो आपला आत्मा आहे आणि तो आत्मा आपण जपला पाहिजे. जसं आपण आपला आत्मा ह्या शरीरामध्ये आपला आत्मा आहे तर तो आपण त्याला जपवतो. त्या शरीराला कुठंही खराब होऊ देत नाहीत आपण, कारण शरीर हे त्या आत्म्याचं राहायचं घर आहे. ते शे घर खराब न झालं पाहिजे याचा विचार आपण नेहमी करत असतो. त्याला लिपस्टिक लाव, त्याला सुंदर दररोज आंघोळ कर, असं करत असतो त्याला. त्याप्रमाणे आपण गीता हा आपला आत्मा आहे आणि गीता आपण जपून ठेवली पाहिजे आणि तिचं पठण नेहमी केलं पाहिजे, असं माझं मत आहे. मायबाप, तुम्ही गीता तुमच्या घरात ठेवाल. आणि आणि गीता हा फार भारी चांग म्हणजे फार पैसे लागत नाहीत गीतेला, दोन दहा वीस पन्नास रुपये लागतात फार झालं तर. मग तेवढ तेवढे पैसे आपण आपल्या धर्मग्रंथावर निश्चितच खर्च करू शकतो. मग मायबाबा तुम्ही खर्च तेवढा खर्च कराल आणि गीता तुमच्या घरात प्रत्येकाच्या घरी ठेवाल आणि वाचवाल अशी मी तुमच्याजवळ अपेक्षा करतो तुमच्याकडून, आणि गीता शिका अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.